सोमवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसानभरपाईचे पैसे जमा होतील अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पीक नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले. 867 कोटींच्या मदतीचे प्रस्ताव आहेत. शुक्रवारी अंतिम अहवाल तयार होईल. शिवाय तहसीलदार यांच्याकडून पोर्टलवर याद्या अपलोड करण्याचं कामही पूर्ण झालं आहे. सोमवारपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतनिधीची रक्कम जमा होईल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
हजार रुपये जे ज्यांच्या घरात पाणी गेलं 15,000, त्यांचे बरेच 90% लोकांचे अकाउंटवर पैसे गेले आहेत. ज्यांचे अकाउंट नंबर आणि IFSC code त्यांनी चुकीचे दिले ना, तो त्या आपण रिवाइज करून त्यांच्याकडून घेऊन तो आपण पाठवतो. तुमचा जो मुख्य विषय आहे ते तुमच्या शेतीचे पिकांचे नुकसानाबद्दल आहे. त्यामध्ये प्रोसिजर कसं असते की आम्ही तहसीलदारकडून, तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी कडून जिल्हाधिकारीकडे ते अहवाल सादर करतात. तो अहवाल मी शासनाला पाठवला होता परवा. आता त्यामध्ये जसं मी सांगितलं 867 कोटी आणि 6,04,000 हेक्टरीच्या नुकसान हे जिल्ह्यात बघायत फरटी सगळे पकडून आणि त्याच्या GR कदाचित आज संध्याकाळी निघेल. त्याचे GR निघते की जे शासन जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल पाठवलाय तो आपण मान्य करतो आणि एवढा कोटी रुपये आम्ही सोलापूरसाठी आम्ही हे करतो, मतलब मान्य करून हे करतो. आता पॅरलली जे शेतकरी आहेत त्यांचे लाईन लिस्टिंग तहसील लेवलवर सुरू आहे. ते यादी त्यांनी तयार करून ठेवली आहे. 3 तालुका सोडून माढा, मोहोळ आणि करमाळा सोडून बाकी लोकांची यादी तयार आहे. माढा, मोहोळ, करमाळामध्ये लाख शेतकरी होते, त्या संध्याकाळीपर्यंत तयार होतील. GR संध्याकाळीपर्यंत निघेल. GR निघाल्यानंतर एक लिंक आता है ऑनलाइन, उस पे हम लोग ये यादी आम्ही अपलोड करतो. ती यादी एक वेळी अपलोड झाल्यानंतर आम्ही शासनाने ती यादीला मान्यता, ते ऑनलाईन आहे सगळं, शासनाने ऑनलाईन मान्यता दिल्यानंतर थेट त्यांचे शासनच्या अकाउंटवरून शेतकऱ्यांच्या अकाउंटवर DBT मार्फत ते पैसे जाते. त्यामुळे eKYCचा जो विषय होता तो आता संपला आहे, ई-KYCची आवश्यकता नाही आहे. थेट जसा यादी अपलोड झाला, शासनाने अपलोड केलं, ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट जातील. पण आमचा तोच प्रयत्न आहे की दिवाळीच्या पूर्वी झाला पाहिजे. अच्छा, जसं मी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी काही शेतकरी राहिलेले आहेत ना, असा एक रिपोर्ट येत आहे की काही काही ठराविक शेतकरी राहिले आहेत, त्यांचे पण संध्याकाळीपर्यंत आम्ही यादी पाठवतो. त्यांच्या उद्या कदाचित GR निघेल दुसरा, तर त्यांचे पण यादी अपलोड करून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातील. पण
दिवाळी निमित्तानं पूरग्रस्तांना किट वाटप करण्यात येणार असून 2 दिवसात किट बाधित कुटुंबांपर्यंत पोहोचेल असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
मध्ये एक आम्ही किट वाटप समिती निर्माण केली आहे. ते सर्व ट्रक पुन्हा तालुका लेवलवर जातील, तिथे छोटे टेम्पो हातीमध्ये लोड होते, जसं चारा आम्ही वाटप केलं होतं सेम आहे, तिथे जातील आणि तिथे जे चारा जो तुमच्या राशन किट वाटप समिती आहे, ग्रामसेवक तलाठी मंडळ, ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, ज्यांचे पंचनामा झालेले आहे, तेच लोकांना ते तिथे वाटप होतील. गावामध्ये एक ठिकाणी ठरलं, हा त्याप्रमाणे आहे. दिवाळीच्या आधी एक दिवस आधी सगळ्यांना तो मिळेल.